ऐक रे जना तुझ्या स्वहिताच्या खुना, पंढरीचा राणा मना माझी स्मरावा. पायी तीर्थयात्रा मुखी राम नाम हाची माझा नेम सिद्धी नेई. नामस्मरण घडो संत समागम वाउगाची भ्रम नको देवा. अनेक माघने नाही नाही देवा, एका जनार्दनी सेवा दृढ देई. नामस्मरण घडो संत समागम वाउगाची भ्रम नको देवा. योऽन्त प्रविश्य मम वाचमिमां प्रसूतां संजीवयत्यखिल शक्तिधरस्वदाम्नां अन्याौच हस्तचरण श्रवणत्वगादीं प्राणा नमो भगवते पुरुषाय तुभ्यं. महायोगपीठे तटे भीमरथ्यां वरं पुंडरीकाय धातुं मुनीन्द्रैः समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं. पांडुरंगा करू प्रथम नमन दुसरे चरण संताचिया. त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका. अलंकापुरी रम्य सिंहासनस्थं पदांभोज तेजस्फूर्ति प्रदेशं विधींद्रादिदेवे सदा स्तूयमानं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं. नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा निवृत्ती उदारा सोपान देवा. मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी अदत्रय जननी देवाची. संपाद्य ज्ञानंच विदाय भक्तिं विलोकितो येन समाधी राजा. वैराग्यवंतं सुविचारयुक्तं नमामि जोगं शिरसा गुरुंतं. काय माझी वाणी मानेल संतासी.
काय माझी वाणी मानेल
देवा माझे मन लागो तुझे चरणी, संसार व्यसनी पडू दी, नामस्मरण घडो संत समागम, वावगाची भ्रम नको देवा. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त वेळी चिंतनरूपी सेवेसाठी जो निवडलेला अभंग आहे हा शांतिब्रह्म एकनाथ महाराज यांचा हा चार चरणाचा अभंग असून या अभंगामध्ये माझे नाथ बाबा पांडुरंग परमात्म्यासमोर उभे राहून आपल्या जीवनातली एक छोटीशी इच्छा पांडुरंग परमात्म्यासमोर व्यक्त करतात. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. अभंगावर काही चिंतन करण्यापूर्वी, अभंगाचा प्रतिपाद्य विषय तुम्हा सर्व मायबापासमोर ठेवण्यापूर्वी थोडासा परिहार द्यायचा तो असा भव्य दिव्य स्वरूपाचा हा एक दिवशी कीर्तन महोत्सव काय कारणानं आहे, काय निमित्तानं आहे, आपल्या सर्व ग्रामस्थ मंडळीला ज्ञात जरी असलं तरी सांगण्यासाठी तुम्ही आम्हाला खूप दुरून बोलवलंय, बरोबर आहे का नाही? आमच्या माऊलींचे पिताश्री, आमचे बाबा, त्यांनी जीवनामध्ये एक संकल्प केला की खडूस ते पंढरपूर पण खुडज, काय गावाचं नाव आहे आपल्या? खुडज, खुडज ते पंढरपूर पायी पंढरपूरची वारी करायची आणि त्यानं संकल्प केला आणि त्या संकल्पपूर्तीनिमित्त हा भव्य दिव्य स्वरूपाचा कार्यक्रम आहे. दररोज कीर्तन तसे चालूच आहे, सकाळी एक करायचं, संध्याकाळी एक करायचं. काही कीर्तन इच्छा नसली तरी करावं लागते एक, काही कीर्तन इच्छा नसली तरी करावं लागते एक, काही कीर्तन करायचे म्हणून करावं लागतात दोन, बरोबर आहे का नाही? पण आजची जी ही सेवा आहे एका वारकऱ्याची सेवा करण्याचा योग माझ्या जीवनामध्ये प्राप्त झाला आहे. मला खूप आनंद वाटतोय की त्यांनी लोक कशाचा संकल्प करतील, कोणी निवडणुकीला उभं राहायचा संकल्प करतोय, कोणी घर बांधायचा संकल्प करतोय, कोणी गाडी घ्यायचा संकल्प करतोय, पण त्यांनी जीवनामध्ये पंढरपूरच्या वारीचा संकल्प केला आणि मला असं वाटतं पांडुरंगाच्या कृपेने तो संकल्प त्यांचा पूर्ण झाला आहे, बरोबर आहे का नाही? आणि एवढा सुंदर संकल्प पूर्ण झाला म्हणून माऊलीने दोन महिन्यापासून चालू होतं की आपल्याला एक उत्सव ठेवायचा, उत्सव ठेवायचा. म्हणलं माऊली तो उत्सव तुमचा नाही, आपल्या सर्वांचा आहे, बरोबर आहे का नाही? तुम्ही तारीख काढायची आणि आम्ही सर्वांनी हजर राहायचं. आता इथं बसलेलेही कीर्तनकार आहे आणि उभे असणारे सुद्धा कीर्तनकार आहेत. मी एक उगं काहीतरी उभं केलंय, कोणीतरी एक दीड तास बोलावं म्हणून तुमची सेवा करण्यासाठी उभा आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. अगदी थोड्या वेळामध्ये या अभंगाची भूमिका मला तुम्हा सर्व मंडळी समोर ठेवायची. थोडं लक्ष द्या माझ्या कीर्तनाकडे. अगदी गोड नियोजन तुम्ही सर्व मंडळीचे. एक दिवसाचं कीर्तन म्हणलं की जमाव जमाव करायला लोकांना खूप अवघड जातं, पण आता कार्यक्रमच महाराजायचा आहे, त्याच्यामुळं काही जास्त जड गेलं नाहीये. एका कीर्तनासाठी काही मंडळी आळंदीहून आले, काही बुलढाण्याहून आले, काही रिसोडून आले, काही कुठून आले कुठून आले, बरोबर आहे का नाही? हे सर्व माऊलींच्या प्रेमास्तव सर्व मंडळी इथे उपस्थित आहेत.
अगदी थोड्या वेळामध्ये ज्ञानोबराय तुकोबराय जशी सद्बुद्धी देतील तसे या अभंगाचा विचार करणार आहोत. या अभंगामध्ये नाथ बाबा पांडुरंग परमात्म्यासमोर आपल्या जीवनातली एक इच्छा प्रकट करतात. पहिला विषय असा आहे, संत नावाची व्यक्ती ही इच्छेच्या पलीकडची गेलेली व्यक्ती असते, बरोबर आहे का नाही? संतांच्या ठिकाणी इच्छा प्रकट होणं शक्यच नाहीये. पण महाराज संतांच्या अंतकरणामध्ये संसाराविषयी जरी इच्छा प्रकट नाही झाली तरी पण संत परमार्थाविषयी इच्छा प्रकट करतात. महाराज तुकोबरायचे अनेक प्रमाण तुम्हाला देता येईल. अखंड जया तुझी प्रीती,
अखंड जया तुझी प्रीती, अखंड जया तुझी प्रीती, मज तया ती संगती, मज तया ती संगती, मग मी कमळापती, मग मी कमळापती, मग मी कमळापती, मग मी कमळापती, तुझ
जगद्गुरु तुकोबराय सुद्धा पांडुरंग परमात्म्यासमोर आपल्या जीवनातली इच्छा प्रकट करतात, सांगतात अखंड जया तुझी प्रीती, मज देता याची संगती, मग मी कमलापती तुझ बाण आणि कंटाळा. साधू ज्याही वेळेस देवाकडे जाईल त्यावेळेस ज्यावेळेस इच्छा प्रकट करेल त्यावेळेस मला वाटतं परमार्थाविषयीची इच्छा प्रकट करतात. तुमचं आणि माझं वेगळं आहे. तुम्ही देवापाशी जा तरी संसाराविषयीच, तुम्ही साधूपाशी जा तरी संसाराविषयीच, आणि सामान्य मनुष्य सामान्य माणसाकडे जरी गेला तरी कशाविषयी मागतो? संसाराविषयी. वाढावे संतान, गृहे व्हावे धनदान. एका ठिकाणी निळोबरायच्या सुद्धा अंतकरणात इच्छा निळोबाराय पांडुरंग परमात्म्याला सांगतात, ओ पांडुरंग ऐका ना, घडो त्यांचा समागम, घडो त्यांचा निळोबराय सुद्धा पांडुरंग परमात्म्याच्या दरबारामध्ये उभे राहून पांडुरंगाला विनंती करतात, ओ पांडुरंगा ऐका ना. काय निळोबाराय, एक इच्छा निर्माण झाली ओ पांडुरंगा माझ्या अंतकरणामध्ये, साधूच्या अंतकरणामध्ये इच्छा प्रकट झाली की देवाचा गदगद होतो महाराज. काय होतो? गदगद होतो. आणि देवानं सांगितलं, ओ निळोबराया काय पाहिजे तुम्हाला सांगा ना. काही नाही. निळोबाराय पांडुरंगाला सांगतात, पांडुरंगा जे लोक तुझ्यावर प्रेम करतात अशा लोकांचा समागम दे, घडो त्यांचा समागम. मी निळोबरायच्या अंतकरणातली इच्छा तुम्हाला सांगितली, मी जगद्गुरु तुकोबरायच्या अंतकरणातली इच्छा सांगितली. जे पांडुरंग परमात्म्यासमोर माझे नाथबाबा उभे आहे आणि नाथबाबा पांडुरंगाला सांगतात, ओ देवा ऐका ना, परमार्थातील सर्वात महत्वाची गोष्ट आहे मन. महाराज काय मन जर परमार्थात नसेल तर परमार्थ घडतच नाही महाराज.
मन
आणि ते मन तुमच्यानी माझ्याकडून आवळणं शक्य नाहीये. परमार्थावर विजय मिळवण्यासाठी मन खूप महत्वाचं आहे. शुकाचार्य राजा परीक्षितीला भागवत सांगत असताना राजा परीक्षिती महाराजांना सांगतो, महाराज मनावर विजय मिळवण्यासाठी मी अनेक प्रयत्न केले पण मन काही माझं कंट्रोलमध्ये राहत नाहीये. त्या मनावर विजय मिळवण्यासाठी शुकाचार्य भगवंतांनी राजा परीक्षितीला चार गोष्टी सांगितलेल्या आहे. जितासनो जित श्वासो जित संगो जितेंद्रिय. हा पहिलं सांगितलं जितासनो, एका ठिकाणी जास्तीत जास्त बसण्याचा प्रयत्न करा. पूर्वी साधू संत मंडळी सकाळी चार वाजता उठून पद्मासन घालून एका एका ठिकाणी चार चार तास बसत होते. याचं कारण मनावर विजय मिळत होता. तुम्हाला आणि मला कसं शक्य होईल महाराज? दोन तासाच्या कीर्तनात रामदेव बाबाचे बहात्तर आसनं करणारे लोक आपण, आपल्याला एका ठिकाणी जास्त बसणं शक्य होणार नाहीये. जितासनो जित श्वासो, सकाळी लवकरात लवकर उठण्याचा प्रयत्न करा. इथं बसणाऱ्या सगळ्या मायांना माझी विनंती आहे, कमीत कमी आपण आटलं तर उठलं पाहिजेत का नाही?
याच्यापेक्षा कमी नको पण आठ, बरोबर आहे का नाही? आता जेवढ्या काही माझ्या माय मावल्या आहेत तेवढ्या सगळ्या सूर्यवंशी झाल्या महाराज. आडनावानं नाही, सूर्य अगोदर उगवतो आणि ह्या नंतर उगवतात म्हणून त्यांना काय म्हणतात? सूर्यवंशी. जितासनो जितश्वासो, मनावर विजय मिळवण्यासाठी एका ठिकाणी जास्त बसण्याचा प्रयत्न करा. एक, मनावर विजय मिळवण्यासाठी सकाळी लवकर उठा. दोन, मनावर विजय मिळवण्यासाठी जितसंगो, संघाला सुद्धा जिंका. तीन, आणि मनावर विजय मिळवण्यासाठी जितेंद्रिया, प्रत्येक इंद्रियाला तुम्ही काय लावा? सवय लावा. मनाच्या मागे गेले की तुमच्या जीवनात प्रॉब्लेम ठरलेला आहे महाराज. कबीर महाराज सांगतात, मन गया तो जाने दे, अरे मत जाने दे शरीर. महाराजांचं एका ठिकाणी किती गोड प्रमाणे, आई करे जना. मी पहिल्यांदा मनाच म्हणलो होतो बरं हे प्रमाण, तरी लोक म्हणायचे वा काय गोड प्रमाण. अरे पण ते जना आहे ना. <laughs> आई करे जना तुझ्या स्वहिताच्या खुना, पंढरीचा राणा मना माझी स्मरावा. मनाच्या माग माणूस गेला की महाराज जीवनामध्ये फजिती ठरलेली. मी नेहमी आवर्जून एक उदाहरण सांगत असतो. उन्हाळ्याचे दिवस होते, एका माणसाने हापूस आंबे लावले होते. कोणते लावले? हापूस आंबे. आणि हापूस आंबे लावले आणि मळ्यात लावले. कुठं लावले? मळ्यात लावले. आणि आता लोक आंबे खातील म्हणून शेतकरी हुशार होता, त्याने काट्याचं कंपाऊंड केलं. एक मनुष्य रस्त्याने जात असताना आंबा पाडायला लागला होता. आपल्या भाषेत त्याला शाकी लागलेला म्हणतो. काय म्हणतो आपण? शाकी लागलेलाच म्हणतो का पाडायला लागलेला म्हणतो? पाडायला लागलेला. आता आंबे खाण्याची इच्छा झाली. आंबे खायची इच्छा तोंडाला झाली का मनाला झाली हो? बोलत चला गड्यांनो, कोणाला झाली? मनाला. मनाने पायाला सांगितलं, हे बाबा चाल आपल्याला आंबे खायचे. पाय म्हणला, ओ ओ दादा ऐका ना, काट्याचं कंपाऊंड आहे. मनानं सांगितलं, बाकी नाही मला माहित, उडी मार. पायानं उडी मारली आणि आंब्याच्या बगीच्यामध्ये घेऊन गेला. आंबे खाण्याची इच्छा मनाला झाली, कोणाला झाली? पाय घेऊन गेले, पायाचं काम संपलं. मनाने पा हाताला सांगितलं, उचल दगड. दगड उचलला आणि बंग दिशी फेकून मारला. दोन पाडायला लागलेले आंबे खाली पडले. लक्ष द्या बरं कीर्तनाकडे. मनाला आंबे खाण्याची इच्छा झाली, घेऊन गेले पाय. आंबा पाडला कोणी? हाताने. कोणी? हाताने. आणि खाल्ला कोणी? तोंडानच. आंबा कुठून का तोंडानच खात ना. आणि चव कोणी घेतली? जिभेने. मला संपलं उदाहरण माझं. आंबे खाण्याची इच्छा झाली मनाला. आंबे खाण्याची इच्छा कोणाला झाली? मनाला. घेऊन गेले पाय, आंबा पाडला हाताने, खाल्ला तोंडाने, चव घेतली जिभेने. आणि बरं कोणाला वाटलं हो? कोणाला वाटलं? मनाला. आणि कारण नसताना त्या आंब्याचा मालक आला महाराज. काय झालं? आंब्याचा मालक आला. आंब्याच्या मालकाने विचार केला, एवढे हापूस आंबे पाडायला लागलेले, काट्याचं कंपाऊंड असताना यानं उडी मारून आंबे खाल्ले, कारण नसताना त्या पाठीनं मार खाल्ला. त्या बिचारीने आंबे पाहिले होते का हो नंदुबा?
तिनं आंबा कसा लागतो हेही माहीत नाहीये, तिनं आंबा पाहिला सुद्धा नाहीये, रस कसा लागतो हेही माहीत नाहीये. तिनं फक्त एवढंच काम केलं, ती मनाच्या संग गेली. कोणाच्या संग गेली? मनाच्या संग गेली. मनाच्या मागं गेलं की माणसाच्या जीवनाची फजिती ठरली.
ये मन बडा बाका, ये मन बडा बाका, सबको लगा दिया धोखा, लगा दिया धोखा, धोखा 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 धोखा. मन बडा बाका, सबको लगा दिया धोखा, सबको लगा दिया धोखा. मन मार्ग गेला तो तेथे मुकला, मन मार्ग गेला तो तेथे मुकला,
मन मार्ग गेला तो तेथे मुकला, मन मार्ग गेला तो तेथे मुकला.
हरिपाठी रावणा तोची धन्य, हरिपाठी रावणा तोची धन्य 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 धन्य.
रोज आपण हरिपाठामध्ये अभंग म्हणतोय, पण नित्य पाठातला असल्यामुळे त्याचं महत्व कळत नाही. मनोमार्गे गेला तो तेथेची मुकला, हरिपाठी स्थिरावाला तोची धन्य. म्हणून मन हे खूप चंचल आहे, सर्वांचे मान प्रमाण पाठ आहे. ये मन बडा चंचल है, हेही पाठ आहे. मग बरोबर आहे का नाही? जे तुमच्याने माझ्याकडून आवरता येत नाही त्याचा मालक दुसरा कोणीतरी असला पाहिजे, बरोबर आहे का नाही? मग असा जो जगाचा मालक त्या मनाचा मालक आहे, त्या जगाच्या मालकाला नामदेव नाथ बाबा विनंती करतात अभंगाचं पहिलं चरण.
देवा माझ्या मन लागो तुझ्या चरणी, देवा माझ्या मन लागो तुझ्या चरणी, हो देवा माझ्या मन लागो तुझ्या चरणी, देवा माझे मन लागो तुझ्या चरणी चरणी, देवा माझ्या मन लागो तुझ्या चरणी चरणी चरणी, देवा माझ्या मन लागो तुझ्या चरणी चरणी चरणी, देवा माझे मन लागो तुझे चरणी चरणी, देवा माझे मन लागो तुझे चरणी चरणी.
माझा
संसार व्यसनी पडणे, संसार व्यसनी पडणे दी, नामस्मरण करो संत संत समागम, नामस्मरण समागम संत समागम.
संसार.